लोणंद बसस्थानकातील नूतन सुलभ शौचालयाचे दिनांक सहा जुलै दोन हजार चोवीस रोजी लोणंद नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय श्री दत्तात्रय गायकवाड साहेब यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. खंडाळा डेपोच्या वतीने व लोणंद बसस्थानकाच्या वतीने लोणंद नगरपालिकेचे मुख्याधिकारी माननीय श्री दत्तात्रय गायकवाड साहेब यांचा शाल, श्रीफळ, पेढा देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. श्री संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचे सातारा जिल्ह्यात आगमन झाल्यानंतर बस स्थानकात वारकऱ्यांची सोय व्हावी म्हणून पालखी आगमनाच्या दिवशीच लोणंद बसस्थानकातील नूतन सुलभ शौचालयाचे उद्घाटन माननीय श्री दत्तात्रय गायकवाड, मुख्याधिकारी, लोणंद नगरपंचायत यांच्या हस्ते करण्यात आले. लोणंद बसस्थानकातील सुलभ शौचालयाचे नूतन कामकाज अतिशय चांगले झाले असल्याचे गौरवोद्गार मुख्याधिकारी माननीय श्री दत्तात्रय गायकवाड यांनी काढले. खंडाळा डेपो प्रमुख माननीय सौ नीता मॅडम यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. त्याचबरोबर या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित राहिलेले माननीय नलगे साहेब, बांधकाम विभागा विभाग अधिकारी, तसेच माननीय प्रभात मिश्रा, राम नरेश जहा व पत्रकार सुरेश भोईटे या सर्वांचा खंडाळा डेपोच्या वतीने यथोचित सत्कार करण्यात आला. लोणंद बसस्थानकातील वाहतूक नियंत्रक माननीय शंकर खरात, त्याचबरोबर नामदेव शिंदे शिंदे यांचाही यावेळी यथोचित सत्कार करण्यात आला.